नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या हे youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी चालली आहे माहेरी. उद्या रक्षाबंधन आहे म्हणून, आणि माहेरी जायचं म्हटलं घरातील सगळे कामं आवरून जावं लागतं, म्हणजे घरी आल्यावरती जरा प्रसन्न वाटतं. आणि मी माझ्या झाडांना पाणी घातलेलं आहे, म्हणजे मी 2 दिवस नाही आले तरी ते व्यवस्थित राहतील आणि टवटवीत राहतील आणि फ्रेश राहतील. मी घरातलं सगळं काम आवरून सगळं किचन वाटा ते स्वच्छ केलं तर जरा घरी आल्यावरती पॉझिटिव्ह फील होतं आणि स्वच्छ असल्यावरती छान वाटतं. आणि मला माझा भाऊ घ्यायला आलेला आहे. तुम्ही बघू शकता आमच्या गावाकडचं वातावरण, गावाकडची सकाळ, गावाकडची संध्याकाळ, गावाकडचं जीवन हे खूप सुंदर असतं आणि खूपच भारी वाटतं गावाकडे. आणि तुम्ही बघू शकता माझं छोटंसंच गाव आहे आणि माझं सगळं बालपण गावामध्येच गेलेलं आहे. माझी शिक्षण गावामध्ये झालेलं आहे. पहिली ते 10वीपर्यंत मी गावातच होते जिल्हा परिषदला, आणि त्याच्यानंतर 11वी 12वीला कॉलेजला जवळच्याच भेंडा कॉलेजला होती. नंतर ग्रॅज्युएशन नेवाशाला झाले, जवळच आहे ते. आता तुम्ही बघू शकता मी गावामध्ये एंट्री केलेली आहे. ही आहे आमच्या गावातली गोशाळा, विजयी हनुमान गोशाळा. खूप छान गाया आहेत तिथे आणि खूप पॉझिटिव्ह आहे. आणि गावामध्ये गोशाळा असली तर पॉझिटिव्हच वाटतं. हे आहे माझं माहेर, ढॅन मस्त वाटतं ना, आणि खूप हॅप्पी हॅप्पी आहे मी आज. आणि ही आहे आमची ज्ञानेश्वरी. मला ज्ञानेश्वरीसारखी बघतच आहे. आमच्या गोमातेचं नाव आहे ज्ञानेश्वरी. आणि खूप सुंदर सुंदर व्हिडिओ येणार आहे. उद्या तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, त्यामुळे कनेक्ट राहा. आणि व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे रक्षाबंधन स्पेशल गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. माझं माहेर म्हणजे माझं माहेरचं घर छोटं असलं तरी माणसं खूप प्रेमळ आहे. माझ्या वडिलांनी खूप कष्टातून आम्हाला शिकवलेलं आहे. कमी पगार होतला तरी त्यांनी मला प्रत्येक गोष्ट पुरवलेली आहे. म्हणजे जे पाहिजे ते मला माझे पप्पा द्यायचे. मी पप्पा म्हणते. आणि असलं कुठलीच गोष्ट नाही की ती मला माझ्या वडिलांनी दिलेली नाही. आणि जिथं नाही तिथे मला जॉब करायचा होता. शिक्षण झाल्यावरती मला त्यांनी पुण्याला पाठवलं, मला सपोर्ट केला, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केलेला आहे. वडील ते वडीलच असतात, त्यांची सर कधीच येणार नाही.
I love you पप्पा. आणि आमची ही मनीमाऊ आहे, खूप गोड आहे. त्यांनी नवीनच आणलेली आहे, नवीन म्हणजे कोणीतरी दिलेली आहे. घरामध्ये उंदरं असतात ना, त्यामुळे मांजर ही बरीच पडते. आणि ही आहे आमची छोटीशी चुटकुली अशी TV. खूप छान मोगली बघतोय आम्ही. लहानपणापासून ते लग्न होईपर्यंत मी गावामध्येच राहिलेली आहे. फक्त मी जॉब करण्यासाठी शिक्षण झाल्यावरती पुण्याला होती. त्याच्या पहिले तर मी गावामध्येच माझं सगळं बालपण गेलेलं आहे, त्यामुळे मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे आणि खूपच छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि खूप दिवसांनी मी माहेरी आले होते, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. उद्या आम्ही काय काय करणार आहोत आणि मी दिवसभर काय काय करणार आहे, त्यामुळे नक्की कनेक्ट राहा. आणि तुम्हाला गावाकडचं जीवन बघायचं असेल माझं तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे माझे आहे वडील, माझे पप्पा. आणि आत्विक पण खूप खुश आहे. खूप दिवसानंतर आलो आहे तर मज्जा मस्ती चालूच आहे. आणि मणिमाऊ तर त्याला प्रचंड आवडलेली आहे. खूप सुंदर अशी मणिमाऊ आहे. ती पण छोटी आहे, त्यामुळे ती पण मस्ती करते. तुम्ही बघू शकताय. तो आहे माझा भाऊ, तो पण आलाय, त्याला पण सुट्टी होती आणि तो पण त्या मांजरीसोबत मस्ती करतोय. आणि हा व्हिडिओ आत्विकने शूट केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान केला आहे. आणि माझ्या आईने रेडीमेड ब्लाऊज घेतले होते, दारावरती माणूस आला होता तेव्हा, तर ती मला दाखवत होती. आणि रेडीमेड ब्लाऊज कधी कधी परवडतात, कारण की शिलाई खूप वाढलेली आहे, त्यामुळं रेडीमेड ब्लाऊज परवडतात, पण ते कधी साईजला छोटे होतात, त्यामुळे कधी कधी नको वाटतं. आणि हे पोस्टर मी कपाटाला मी स्वतः लावलेलं आहे. आणि इथं आहे माझा भाऊ, माझे वडील आणि आत्विकची चाललेली आहे मस्ती.
आणि मी आले म्हणून शेजारच्या मावशी पण आल्यात मला भेटण्यासाठी. गावाकडचं जीवन हे असंच असतं, कोणी आलं ना एवढा आनंद होतो ना. कशी आहे तू, कशी नाही, कसं चाललं आहे तुझ्या मुलाचं, कसं चाललं आहे, अशी म्हणजे काळजीनेच विचारतात ते. आणि खूप छान वाटतं कुणी आल्यावरती आणि खूप मस्त वाटतं. आणि नंतर त्याच्यानंतर माझी आई बाजारात गेली होती. जवळच गावात बाजार भरतो, तिथे बाजारात गेली होती, तिने बाजार करून आणला. तुम्ही बघू शकता भाजीपाला आणलाय. हे आहे माझ्या आईचं देवघर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला हाईप करा. आणि तुम्ही बघू शकता माझ्या आईने संध्याकाळची वेळ आहे आणि आता खायला नवीन काहीतरी पक्वान्न नको का म्हणून घरची कोथिंबीर आहे तर ती ते लाडू करत आहे. आम्ही गरीब घराण्यातलं आहोत पण माणसं एक नंबर आहेत माझे. आणि असा होता आजचा माझा दिवस. Thanks for watching. Bye.